Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. काल आपण एक सिगार पॅन्टची कटिंग टाकली होती आणि ती कटिंग तुम्हा सर्वांना तो व्हिडिओ खूप आवडला. सर्वांनी मेसेज केले की दादा टॉपची कटिंग दाखवा, म्हणून आज मी तुम्हाला एक टॉपची कटिंग दाखवतोय. आता मी ज्या पद्धतीने तुम्हाला कटिंग सांगणार आहे ती कटिंग एकदम सोप्या पद्धतीने आहे. टॉपला मी आता अस्तरचा टॉप शिवणार आहे. जर व्हिडिओ मोठा झाला तर मी हा व्हिडिओ दोन पार्टमध्ये करेल. आता आपण आज कटिंग शिकूया, उद्याच्या पार्टमध्ये मी तुम्हाला स्टिचिंग शिकतोय. जे पण नवीन कमेंट करतात ते त्यांना एक सांगणं आहे की तुम्ही जे प्रश्न मला करता ते ऑलरेडी त्या प्रश्नांचं उत्तर मी व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ सगळे बघा जाऊन, त्याच्यात तुमच्या प्रश्नांचं उत्तर नक्कीच मिळेल. कटोरी ब्लाऊज वगैरे बऱ्याच प्रकारचे ब्लाऊज आणि आपलं सिरीज कामाच्या जसा मला वेळ भेटतोय कामातून त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो. तुम्ही बघत असाल रोज संध्याकाळी पूर्ण थकलेला असतो मी आणि सगळं कामावरून रोज रात्रीचे व्हिडिओ बनवतो मी. त्यामुळं जसा वेळ भेटतोय तसं मी नक्की चांगल्या चांगल्या गोष्टी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करतोय. रोज प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला काही ना काही मी नवीन शिकवण्याचा 100% प्रयत्न करणार. पंजाबी ड्रेसचं कटिंग आजपर्यंत तुम्ही कसं बघितलं असेल किंवा तुम्ही कुठे कोर्स केला असेल ते मला तर माहिती नाहीये, पण मी जी आज पद्धत तुम्हाला सांगणार आहे कदाचित ही पद्धत तुम्ही याच्या आधी कधी बघितली नसणार आहे. कारण मी ज्या पद्धतीने सांगणार आहे, ज्या माझ्या मराठी माऊली आहेत, घरामध्ये काम करणारे, त्यांना जास्त गणिताचं किंवा मेजरमेंटचा हिशोब जमत नसेल, त्यांच्यासाठी खास सोप्या पद्धतीमध्ये आणि एकदम म्हणायचं तर त्यांनी फक्त व्हिडिओ बघितला तरी त्यांना इझी मध्ये ते समजलं पाहिजे आणि त्यांनी तो व्हिडिओ बघूनच ड्रेस कटिंग करून शिवला पाहिजे. मेजरमेंट घ्यायचा कसं आहे त्याचा मी एक व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ बनवून टाकेल, तोही तुम्ही बघा. आणि जे मापं लागतात ते मापं तुम्हाला मी आज दाखवतो. टॉपसाठी अस्तर जे लागतं ते 2 मीटर अस्तर लागतं, 2 2.25 किंवा ज्यांची उंची जेवढी असेल त्याच्यापेक्षा 2 ते 2.5 इंच अस्तर कमी ठेवायचे, त्याप्रमाणे तुम्हाला अस्तर घ्यायचे. अस्तर घेतल्याच्या नंतर कशी कटिंग करायची मी व्हिडिओ किंवा शॉर्टकट मध्ये अजिबात सांगत नाही, पूर्ण सांगतो, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. आणि जर तुम्ही आजपर्यंत ड्रेस शिवला नसेल तर तुमच्या घरामध्ये जे पण कोणी असेल, ताई दीदी कोणी पण असेल, त्यांचा एक ड्रेस शिवून बघा. 100% तुम्हाला चांगल्या प्रकारे ड्रेस शिवता येईल याची गॅरंटी झाल्याच्या नंतर तुम्ही कस्टमरचे ड्रेस शिवायला सुरुवात करा. तर आपली माप ह्याप्रमाणे, टॉपची उंची 47 इंच आहे, शोल्डर 16.5 आहे, अप्पर चेस्ट 32.5 आहे, चेस्ट 35.5 आहे, कंबर 28 आहे आणि 39 इंच सीट आहे. पाठीमागचा गळा 4.5 आहे, पुढचा गळा 7.5 आहे. तर हे जे मेजरमेंट आहे, आता मी जे माप सांगणार आहे तर ते ह्या मेजरमेंटचे जर अकॉर्डिंग असेल 1-2 इंच पाठीमागं पुढं, तर हे जे ज्या पद्धतीने मापं टाकतोय तुम्ही सेम तसे मापं टाकायचे. एखाद्याची बॉडी टाईप वेगळी असेल, खूप जाड असेल किंवा खूप बारीक असेल, त्यांच्यासाठी मापं थोडेसे चेंज होतात, तेही मी तुम्हाला सविस्तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. तर हा जो टॉप आहे हा रेडीमेड मध्ये कसा लॉंग टॉप राहतो एकदम, तो लॉंग टॉप आहे. त्याचे माप कसे टाकायचे सांगतो. वरती आपल्याला अर्धा इंच शोल्डरसाठी सोडायचंय, तर इथे आपण अर्धा इंच शोल्डरसाठी मार्जिन केलेली आहे. इथून पुढे तुम्हाला खाली पूर्ण उंची मोजायची आणि खालच्या साईडला तुम्हाला 1 ते 1.5 इंच फोल्ड करण्यासाठी सोडायची. जेवढी तुमची टॉपची लेंथ असेल, 38 असेल, 48 असेल किंवा 40 42 जी असेल ती उंची ठेवून तुम्ही खालच्या बाजूला फोल्ड करण्यासाठी मार्जिन ठेवायचे. त्यानंतर काय करायचं आहे, आपला शोल्डर किती आहे, 16 इंच आहे आणि आपला पाठीमाग सगळा 4.5 आहे. शोल्डर कमी करायचं नाही, जेवढं शोल्डर आहे तेवढं पूर्ण घ्यायचं आहे. 16.5 इंच आपलं शोल्डर आहे, तर आपण इथं शोल्डरचा निम्मा दुसरा भाग घ्यायचा आहे. इथे 8 इंच एक सूत आलेलं आहे. किती? 8 इंच एक सूत. तर त्यानंतर आपल्याला खाली किती घ्यायचंय, मोंढा आपल्याला 7.5 वर उतरवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला कंबर 14 वरती उतरवायचंय आणि आपल्याला सीट 21 वरती उतरवायचंय. आता ही जे उतारी ही सगळ्या मापांसाठी सारखी असतात का? तर ही सगळ्या मापांसाठी सारखे नसतात. पण समजा आपण जसं बघतो ना की सारखे वारखे असतात काही काही मुली, समजा 35 कंबर आहे, अर्धा 1 इंच 2 इंच मागे पुढे असेल, बॉडी टाईप जर सारखी असेल, पर्सनॅलिटी थोडीशी सारखी असेल, तब्येत कमी जास्त असू द्या थोडी, पण बॉडी टाईप जर सारखी असेल तर तुम्ही हे मापच टाकायचे, जसे 7, 7.5, 14 आणि 21. खूप जाड असेल किंवा हाईटला एकदम बुट्टा असेल किंवा हाईटला एकदम हाईटेड असेल तर त्यावेळेस माप थोडेसे चेंज होतात, पण सारखे वारखे असेल तर तुम्ही हे माप टाकायचे. हे सगळं काय हे जे माप आहेत हे जे आपल्याला शिकवतो ते असतातच, पण आपल्या अनुभवातून पण आपण काही गोष्टी शिकायच्या असतात आणि त्याप्रमाणे मेजरमेंट घ्यायचं असतं. प्रत्येक वेळेस प्रत्येक बॉडी टाईपला कधी कधी मेजरमेंट जी शिकवलं तेच काम आहेत असं नाही, कधी कधी आपला अनुभव सुद्धा खूप महत्वाचा असतो. तर त्यानंतर आता आपण ज्या पद्धतीने टाकले, इथून आपण शोल्डरचा दुसरा भाग घेतलाय, 7.5 ला मोंढा उतरवलाय, त्याच्यानंतर 14 इंचावरती कंबर घेतले आणि 21 इंचावरती सीटची मार्किंग केलेली. ही अशी मार्किंग आपल्याला सरळ करून घ्यायची. जे शोल्डर आहे हे आपल्याला सरळ करून घ्यायचे असं. आणि आपल्याला इथे अप्पर चेस्ट मेजरमेंट घ्यायचं नाही, आपल्याला चेस्टचं मेजरमेंट घ्यायचं. अप्पर चेस्ट फक्त ब्लाऊज मध्ये यूज होतं, चेस्ट मध्ये आपण ड्रेस मध्ये आपण छातीचं माप घ्यायचं. 35.5 छाती, तर आपल्याला चौथा भाग करता येत नसेल तर आपण थोडा वेळ 36 धरूया. पाव इंच अलीक पलीक झालं तर आपण त्याला टीप मारून ऍडजस्ट करू शकतो. तर आपण इथे 36 धरूया. 36चा चौथा भाग किती होतो? 9 इंच. तर आपण इथे 9 इंचावरती मार्किंग करायचंय आणि पुढे आपल्याला 0.75 इंच वाढवायचं. किती? 0.75 इंच. 1 इंचाला थोडंसं कमी म्हणजे 0.75 इंच आपल्याला पुढे लुजिंग द्यायचे. त्यानंतर आपलं कंबर किती आहे? 28.5 आहे. 28.5च्या निम्म किती? 7 इंच 1 पॉईंट. 28.5च्या निम्म किती? 7 इंच 1 पॉईंट. आणि आपल्याला इथे किती घ्यायचंय? अर्धा इंच लुजिंग घ्यायचं. किती? अर्धा इंच. त्यानंतर सीटचं माप किती? 39 आहे. 39, 39चा चौथा भाग किती झाला? 9.75. 9.75 इंच घ्यायचे आणि पुढे आपल्याला अर्धा इंच लुजिंग सोडायचे. आता इथे किती आहे? 10.25 तयार झालं. तर इथे आपण खाली बॉटमला पण 10.25 घ्यायचे. ज्यांची कुर्ती ए लाईन मध्ये रेडीमेड सारखी त्यांनी इथे जेवढं सीटला मेजरमेंट घेतले तेवढंच खाली घ्यायचे. ज्यांना रेग्युलर टॉप शिवायचे त्यांनी खाली 1 इंच एक्स्ट्रा ठेवायचे. जर इथे 10.25 आलं तर मी रेग्युलर टॉप साठी इथे 11.25 घेणार. आणि अशा प्रकारे मी हे जे माप आहेत हे माप आपल्याला जोडून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला हे माप जोडून घ्यायचे. आता कटिंग करताना काय करायचं आपल्याला, इथे आपल्याला अशा प्रकारे कटिंग करायचे, एक्स्ट्रा एकदम खेटून कटिंग नाही करायचं, एवढं मार्जिन आपल्याला ठेवायचंय. आणि इथे खाली सुद्धा आपल्याला, आता हे मी डायरेक्ट कटिंग केलं असतं पण तुम्हाला मार्किंग करून दाखवतो की कशा प्रकारे आपल्याला कटिंग करायचं. ही जी बाहेरची लाईन ठेवली ही आपल्याला शिलाईसाठी एक्स्ट्रा मार्जिन ठेवायचे, बाकी आर्मोल जे आपल्याला आहे ते बरोबर एक्युरेट कापायचे. तर अशा प्रकारे आपल्याला टॉप कटिंग करून घ्यायचं आहे. तरी काही काही ताई आहेत त्या मी जे सांगतो ते शिवायच्या आधीच निगेटिव्ह कमेंट करतात, हे असं होईल का, जमेल का. त्यांच्यासाठी एक विनंती आहे की तुम्ही शंका घेण्याच्या आधी तुम्ही एकदा ट्राय करा, एकदा प्रयत्न करा. कारण मी YouTube फक्त टाइमपास किंवा कंटेंटसाठी अशा गोष्टींसाठी नाही करत आहे. मी जे व्हिडिओ टाकलेले ऑलरेडी आधी, मला वाटतं की माझ्या प्रत्येक मराठी माऊलीने या जे काम करतात ते घरामध्ये 2 रुपये कमावण्यासाठी बिचाऱ्या, त्यांनी प्रत्येक काम परफेक्ट शिकावं आणि ह्या क्षेत्रात आपल्याही महाराष्ट्रातल्या महिला पुढे असायला हव्यात असं मला वाटतं. म्हणून मी प्रामाणिकपणे शिकवण्याचा प्रयत्न करतोय. आणि माझ्या काही ताई आहेत त्या खूप सपोर्ट करतायत मला, त्यासाठी खूप त्यांचे आभार आहेत. आणि मलाही खूप बरं वाटतं की त्यांनी मला मेसेज केलेले की दादा तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही कटिंग करून ब्लाऊज शिवले, खूप छान बसले. आता यानंतर काय करायचं आपल्याला, गळा जो आतली गळ्याची बाजू आहे ते गळ्या रुंदी आपल्याला जास्त ब्रॉड गळा लागत नसेल, कोणाला काही कस्टमरला गळा जास्त ब्रॉड नको असेल तर अडीचच घ्यायची, कोणाला गळा ब्रॉड लागतो थोडासा तर आपण इथे 2.75 इंच घ्यायची आणि इथे आपल्याला असं मार्किंग करून घ्यायची. आता हे जे इथे जे कट मारले मी हे आपल्याला बरोबर मार्किंग वरती कट मारून घ्यायचे. आता हा कट थोडासा वरती ठेवलाय मी, कारण त्यांना सीट मध्ये थोडासा कट वरती पाहिजे होता, नाही ते 21 इंचावरती तुम्ही कट ठेवू शकता. आता काय करायचं, आपण या दोन बाजू सोबतच कापल्या होत्या, ही बाजू बाजूला करायची आणि ही जी बाजू आहे आतली ही अशी हाय अशीच ठेवायची. याला आपल्याला 4.5 इंचाचा गळा कापून घ्यायचा आहे. आपल्याला इथे असा 4.5 इंचाचा गळा कापून घ्यायचा आहे. गळा रुंदी आपण किती ठेवली, 2.75 इंच आणि खाली 4.5 इंचाचा आपला गळा आहे. तर अशा प्रमाणे 4.5 इंच घेऊन आपल्याला असा राऊंड शेप द्यायचा. रेडीमेड कुर्तीला जसा गळा असतो त्याप्रमाणे त्यांना गळा हवा होता आणि ह्या ड्रेसला खाली सिगार पॅन्ट आहे, त्यामुळे त्यांनी ही कुर्ती खूप लॉंग ठेवलेली ए लाईन मध्ये, तर त्याच कुर्तीची कटिंग आहे. बॅक साईड साईडला केल्यानंतर आपण फ्रंट साईड परत व्यवस्थित करून घ्यायची. ज्या साईडला आपण मार्किंग करतो ती साईड नेहमी फ्रंट साईड ठेवायची आपल्याला.
आता आपल्याला काय करायचंय, इथे ह्या साईडला जी आपली मार्किंग आली, जी सरळ लाईन आली, इथून आतमध्ये आपल्याला 1 इंच घ्यायचंय. किती? 1 इंच. 1 इंच घेतल्याच्या नंतर आपल्याला असं एक लाईन मारून घ्यायची क्रॉस मध्ये. इथे आपण मोंढा कट करणार आहे आणि त्यानंतर आपल्याला हा जो कोपरा तयार झाला या कोपऱ्यातून आपल्याला पुन्हा 0.75 इंच घ्यायचं. किती? 0.75 इंच. आणि अशा प्रकारे आपल्याला मोंढा कट करायचा आहे. आता इथे काय करायचं आपल्याला, इथे फ्रंट साईडला शोल्डरला थोडासा असा क्रॉस मध्ये उतार द्यायचा आहे. फक्त फ्रंट साईडला द्यायचा, बॅक साईडला नाही. इथून या इथे जिथे गळा रुंदीची आपण मार्किंग केली तिथून सुरुवात करायची आणि हळूहळू इकडे क्रॉस मध्ये अर्धा इंचापर्यंत आपल्याला असा उतार द्यायचा आहे ह्याप्रमाणे. हा, आणि आपल्याला इथे असा आर्महोल कट करून घ्यायचा आहे. आता गळा कापायच्या आधी आपल्याला बघायचंय मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती आपल्याला काही गळा वगैरे दिलेला आहे का. आता याच्यावरती असा गळा दिलेला आहे, बरोबर, याच्यावरती अशा प्रकारे गळा दिलेला आहे. तर मग आता याचा आपल्याला गळा मोजून बघायचा असा, याचा गळा किती आहे? 7 इंच आहे. डिझाईन पर्यंत आपला जो गळा आहे तो 7 इंच आहे आणि आपलं मेजरमेंट किती आहे? 7.5 इंचाचा आहे. आपला पुढचा गळा 7.5 आहे. तर आपण इथे 7 इंचाचाच गळा घ्यायचा आहे. वर्कच्या हिशोबाने आपण गळा करायचा आहे. थोडासा अर्धा इंच खालीवर गळा झाला तरी काही फरक पडत नाही. त्यानंतर आपल्याला राऊंड शेप द्यायचा असा, पण गळा वर्क असेल तर लगेच गळा कट करून नाही घ्यायचा. आणि ह्या दोन बाजू आपल्याला अशा सेपरेट सेपरेट करून घ्यायच्या. ही जी आपली वर्क असतं, जे आपल्या मेन फॅब्रिक आहे ड्रेस मटेरियल, त्याच्यावरती जे वर्क असतं त्या वर्कचा असा बरोबर गळ्याचा सेंटर घेऊन आपल्याला असं ठेवायचंय व्यवस्थित. आपण जास्त तर कापलंय फ्रंट साईडचं टॉपचं. तुम्हाला जर अस्तरचा ड्रेस नसेल बनवायचा तर हे जे मेजरमेंट टाकले अशा प्रकारे तुम्ही कटिंग करा आणि साधा ड्रेस शिवा. जर अस्तर असेल तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही शिवायचं. आता मी याला पूर्ण लेंथ ठेवणार आहे, त्यामुळं उंची तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगच घ्यायची. आता हे बघा 7 इंच गळा आहे, इथे बरोबर वर्क आहे, त्या वर्कच्या हिशोबाने आपण इथे बरोबर आपण जो गळा कापलाय तो असा ठेवलेला आहे आणि ह्या साईडला एकदम ॲक्युरेट ठेवायचे, सारखंच ठेवायचं असं आणि कटिंग करून घ्यायचं आपल्याला. जसं आपण ब्लाऊज कटिंग करताना कटोरी किंवा बॅक साईडला जसं मार्जिन ठेवतो त्याला एवढं मार्जिन ठेवायचं नाही, याला ॲक्युरेट कापायचंय. थोडंसं हलकंसं मार्जिन ठेवायचं आपल्याला थापून घेण्यासाठी. थापताना काय करायचं आपल्याला, इथे असे खालचे कट मारून घ्यायचं, या कटवरती हा कट मारून घ्यायचा म्हणजे मागे पुढे होणार नाही. आणि आता आपल्याला गळा कापून घ्यायचा. तर हा जो गळा आहे त्या गळ्याच्या या मार्किंग जी केलेली गळा त्याच्या पाव इंच आधी आपल्या आतमध्ये आपल्याला असा गळा ठेवायचा आहे. पाव इंच आतमध्ये म्हणजे पलटी केल्याच्या नंतर बरोबर जितकं वर्क आहे त्या वर्कच्या हिशोबाने गळा होईल. जर तुम्हाला डायरेक्ट कटिंग करता नाही आला तर तुम्ही काय करा, थापून घ्या, त्याला 5 नंबर टीप मारून घ्या, नंतर पूर्ण ओपन करून कट केलं तरी चालेल. फ्रंट साईड तयार झालेली आहे. आता आपण बॅक साईड कापून घेऊया. जसं फ्रंट साईड कापली त्याचप्रमाणे आपल्याला बॅक साईड कट करायची. फक्त बॅक साईड कट करताना काय करायचंय, आडव्या बाजूने कापायची, म्हणजे आपल्याला 3/4 स्लीव्ह असेल तर त्या बसल्या पाहिजे. तर मी मधोमध वर्क होतं तर वर्कच्या हिशोबाने कापून घेतल्यानंतर आपण इकडे खालची बाजू तिकडे आडव्या बाजूने आडवं करायचंय आणि आडवी बाजू ठेवून आपल्याला बॅक साईड कटिंग करायची. बॅक साईड कटिंग करताना एक लक्षात घ्यायचे, जेवढी पुढची आपली लेंथ आहे टॉपची जी फ्रंट साईड कापली तेवढीच लेंथ आपली पाठीमागची येते का ते बघायचे कटिंग करायच्या आधी, नाहीतर तुम्ही डायरेक्ट कटिंग कराल आणि नंतर उंची शॉर्ट होईल. त्यासाठी तुम्ही घडी मारून घेतल्यानंतर उंची मोजून बघायची आपल्याला. ज्या प्रकारे आपण फ्रंट साईड कापली त्याचप्रमाणे आपल्याला बॅक साईड सुद्धा कट करून घ्यायची आणि इथे आपल्याला कटवरती मार्किंग करून घ्यायची अशी खालच्या कटवरती. तर आपली बॅक साईड सुद्धा कटिंग करून झालेली आहे. आता आपल्याला स्लीव्ह कट करायचे उरलेल्या कपड्यात. ड्रेसमध्ये काय होतं, कधी कधी सहसा हाताला जॉईंट येतो, 3/4 हात असन, ड्रेस मटेरियल कधी कमी असेल तर आपल्याला जॉईंट मारायचा. पण जॉईंट कधी पण हाताची पाठीमागची बाजू आहे त्या बाजूला आपल्याला जॉईंट मारायचा आहे. तर मी इथे जॉईंट जिथे मारायचं ती बाजू वरच्या बाजूने घेतली, जेणेकरून तुम्हाला कळावं ह्यासाठी. त्यानंतर आपण काय करायचं, इथे उंची टाकून घ्यायची. इथे आता आपल्या स्लीवची उंची 16.5 आहे, तर आपण इथे 17 वरती मार्किंग करूया. अर्धा इंच आपल्या वरती शिलाईसाठी मार्जिन घेतलंय आणि इथे खाली अर्धा इंच आपण फोल्ड करायसाठी मार्जिन घेऊ. म्हणजे इथे अर्धा इंच मार्जिन घेतल्याच्या नंतर वरती 16.5 इंच आपली लेंथ आहे आणि अर्धा इंच आपण शिलाईसाठी मार्जिन ठेवलेलं आहे. सगळ्यात आधी आपण बॉटम घ्यायचा. आपला बॉटम किती खाली हाताचा 10 इंच आहे. 10 इंच आणि पुढे 1.25 इंच मार्जिन घ्यायचं आपल्याला, 1.25 ते 1.5 इंच मार्जिन घ्यायचे. सॉरी, आता इथे उंची आल्यानंतर आपण इथे 3.5 1.25 इंचावरती मोंढा उतरवायचा आहे. 3.5 इंचावरती आपल्याला मोंढा उतरवायचा आहे. 3.5 इंचावरती आपल्याला याचा ड्रेसचा मोंढा उतरून घ्यायचा आहे. जर आपलं छातीचं माप 32 आहे, 36 आहे, तर आपण इथे 3.5 इंचावरती मोंढा उतरवायचा आहे. आता काय करायचं इथे ही जे मेजरमेंट आहे आर्महोलचं कसं टाकायचं, आपण 7.5 इंचावरती आपण मोंढा उतरवला होता, तर 7.5 प्लस 1 इंच 8.5 इंच असं आपल्याला क्रॉस मार्किंग करायचं आहे. त्याच्यात आपण 1 इंच एक्स्ट्रा घेऊन इथं असं मार्किंग केलेलं आहे आणि पुढे परत आपण 1.25 इंच फिटिंगसाठी एक्स्ट्रा मार्जिन ठेवलेलं आहे, जे लूज टाईट करण्यासाठी आपल्याकडे असतं ते 1.25 इंच आपण एक्स्ट्रा मार्किंग ठेवतो फिटिंगसाठी. तर अशा प्रकारे आपली स्लीव्ह कट झाले, कटिंग करायची आपण. आणि इथे आपल्याला असा आर्महोलचा शेप देऊन घ्यायचा आहे आणि आपण स्लीव्ह कटिंग करून घ्यायची. तर आपण या असं किनारी बरोबर ठेवून ही स्लीव्ह याच्यावरती ठेवायची अशी इथे आणि आपल्याला असं जॉईंट काढून घ्यायचं आहे.
आता आपल्या स्लीवला जॉईंट आहे बॅक साईडला, हा आपण जॉईंट काढून घेतलेला आहे. इथे आपल्याला असं जॉईंट मारून घ्यायचं आहे, त्याला व्यवस्थित प्रेस करून घ्यायची. आणि आपला हा सेंटर आहे. आणि आता आपल्याला इथून असं 0.75 इंचाचा मोंढा छाटून घ्यायचा आहे. आता या स्लीवला मी जॉईंट मारल्याच्या नंतर तुम्हाला व्यवस्थित पुन्हा एकदा दाखवेल मी शिवायच्या वेळेस, ज्यावेळेस आपण स्टिचिंग करू त्यावेळेस मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवेन की कशा प्रकारे आपण ते कट केलंय ते. तर अशा प्रकारे आपण टॉप कटिंग केलेलं आहे. जर स्लीव छोट्या असत्या तर जॉईंट येणार नाही. ज्यांना कोणाला स्लीव छोटा ठेवायचा आहे त्यांनी जॉईंट दिला नाही तरी चालेल, इझी मध्ये त्यांच्या स्लीव बसतील. जर कटिंग तुम्हाला काही समजली नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून सांगण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न करेल. आणि पुढच्या भागामध्ये आपण स्टिचिंग कशी करायची ते सांगणार आहे. एकच पार्ट जर केला तर खूप मोठा होतो आणि मला पण सगळं कामावरून मी व्हिडिओ बनवतो, खूप उशीर होतो. त्यासाठी प्लीज तुम्ही थोडंसं समजून घ्या. आणि उद्याच्या पार्टमध्ये आपण कशा प्रकारे सोप्या पद्धतीने एकदम कशा प्रकारे टॉप स्टिचिंग करायचंय, शिवायचंय कशा प्रकारे, त्याप्रमाणे मी तुम्हाला शिवून दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीमध्ये. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुन्हा उद्या आपण दुसऱ्या भागामध्ये. धन्यवाद.